जिल्हा परिषद निवडणुका लवकरच होणार. गेल्या 3 वर्षापासून जिल्हा परिषद, पंचायत समिती व महानगरपालिकांवर प्रशासक राज आहे. 3 वर्षाच्या प्रशासक काळात लोकांचा व प्रशासनाचा सुसंवाद तुटला आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच व्हाव्यात, असे माजी जिल्हा परिषद सदस्य राजेश परजणे म्हणाले. परजणे पुढे काय म्हणाले पहा.
काल सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाबाबत जो महत्त्वपूर्ण निकाल दिला त्याचं मनापासून स्वागत करतो. खरं तर गेल्या 3 वर्षापासून जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा महानगरपालिका असेल, मुदती संपून गेल्यानंतर खरं तर तिथं लोकप्रतिनिधी यायला पाहिजे होते, पण दुर्दैवाने महाआघाडीच्या सरकारने त्यावेळेस प्रशासक राज आणलं आणि 3 वर्षाच्या कालखंडामध्ये प्रशासक राज्याच्या काळात लोकांचा आणि प्रशासनाचा सुसंवाद तुटला. लोकप्रतिनिधी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये असल्यानंतर जनसामान्य माणसांच्या असणाऱ्या अडीअडचणी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून सोडवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण भूमिका ते पार पाडीत असतात. मला वाटतं सर्वोच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले आहेत त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी होऊन लोकप्रतिनिधींचं राज्य जर आलं तर अधिक गतिमानता कामाला येऊ शकते असं माझं मत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.